मुंबईसह उपनगरात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. ठाणे जिल्ह्यातील डोंबिवलीजवळील गहेसर निलजे अंडरपासमध्ये एका कारमध्ये अडकलेल्या प्रवाशांना स्थानिकांनी धाडसी बचाव कार्य करत वाचवले. सलग कोसळणाऱ्या पावसामुळे गहेसर निलजे अंडरपास पूर्णपणे पाण्याखाली गेला होता. त्यातच एक कार अडकली आणि बुडत गेली. हे पाहून काही स्थानिकांनी तात्काळ मदतीसाठी धाव घेतली. व्हिडिओमध्ये दिसत आहे की कमरेएवढ्या पाण्यातून मार्ग काढत स्थानिकांनी कारच्या दिशेने धाव घेतली आणि प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले. या बचाव कार्यामुळे कारमधील प्रवाशांचे प्राण वाचले. मुंबईत गेल्या काही दिवसांपासून सहाशे मिमीपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली आहे. हवामान विभागाने पुढील चोवीस तासात आणखी दोनशे मिमी पावसाचा अंदाज वर्तवला असून रेड अलर्ट जारी केला आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.